सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम सर्व मुख्य रस्ते आणि भागात राबवण्यात येत आहे. यासोबतच शहरातील मुख्य प्रवेशद्वारांची आणि परिसराची स्वच्छता करण्याबद्दल म.न.पा.तील अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांनी संयुक्तपणे नियोजन केलेले आहे. यामध्ये शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची स्वच्छता त्यांच्याकडील कर्मचाऱ्यांसोबत महानगरपालिकेकडील स्वच्छता कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील मुख्य प्रवेशद्वाराची स्वच्छता करण्यात येत आहे. यामध्ये डिव्हायडर लगत आणि फुटपाथ लगत साचलेली माती काढणे, डिव्हायडरमधील कचरा काढणे, डिव्हायडरमधील वाढलेली झाडे छाटणी करणे आदी कामे हाती घेण्यात येत आहेत. त्यामुळे सदरचा परिसर स्वच्छ आणि धूळमुक्त होण्यास मदत होणार आहे. या अंतर्गत 17 डिसेंबर रोजी सकाळी मनपाचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, राष्ट्रीय महामार्गाचे प्रोजेक्ट डायरेक्टर राकेश जवादे, व्यंकट रेड्डी यांनी केलेले नियोजन आणि होत असलेल्या कामकाजाबाबत प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांच्या समवेत मनपाचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक मेंडगुळे, मुख्य आरोग्य निरीक्षक लोखंडे आदी उपस्थित होते. उपस्थित अधिकाऱ्यांनी या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.